बदलापूर काटई रोडवर गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या 3 आरोपींना सापळा रचत कल्याण गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून 7 लाख रुपये किमतीच्या गुटख्याचा साठा देखील जप्त करण्यात आला आहे. कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करताना हा गुटखा मलंग रोडवर असलेल्या कुशवली गावात एका कारखान्यात बनवला जात असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी या कारखान्यावर देखील छापा टाकला व या ठिकाणी एका शेडखाली सुरू असलेल्या कारखान्यात गुटखा बनवण्याची मशीन, गुटख्याचा साठा, कच्चा माल असा तब्बल 17.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. कल्याण गुन्हे शाखेने या प्रकरणी विराज आलेमकर याच्यासह कारागीर मोहम्मद रहमान व मोहम्मद खान या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. विराज हा याआधी देखील गुटख्याची विक्री करत असल्याची माहिती समोर आली होती. या गुटख्यासाठी लागणारा कच्चा माल हा सुरतवरून आणण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या रॅकेटमध्ये आणखीन काही जणांचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणी कल्याण गुन्हे शाखा पथक पुढील तपास करत आहेत.
Loknayak news.